स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींना प्रार्थना करा आणि प्रतीक्षा करा. तीनच मंत्र तुमचे जीवन बदलवतात. विश्वास हा भक्तीचा पाया आहे. हा विश्वास डळमळीत असून चालत नाही. माझे स्वामी आहेत आणि ते माझे कधीही वाईट होऊ देणार नाहीत, हा विचार मनात पक्का असणे म्हणजे विश्वास. हा विश्वास म्हणजे फक्त हो मी मानतो इतका साधा नसतो. खरा विश्वास तेव्हा दिसतो जेव्हा परिस्थिती पूर्णपणे विरोधात असते, जेव्हा कोणीही मदतीला नसते, जेव्हा प्रत्येक मार्ग बंद झालेला दिसतो. अशा स्थितीतही जो शांत राहतो आणि मनातून म्हणतो, स्वामी मला माहीत आहे तुम्ही हे सगळं पाहत आहात आणि यातून तुम्हीच मला योग्य मार्ग दाखवणार आहात, ती खरी श्रद्धा. विश्वास ठेवणे म्हणजे आपल्या चिंता, आपल्या समस्या, आपले भविष्य स्वामींच्या चरणी समर्पित करणे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या वचनावर डोळे झाकून भरवसा ठेवणे म्हणजेच विश्वास. प्रार्थना म्हणजे स्वामींशी जोडणारा पूल आहे. प्रार्थना म्हणजे केवळ मागण्यांची यादी नव्हे, तर तो एक संवाद आहे. स्वामी हे आपले आईबाप आहेत, आपले गुरु आहेत. आपण जसे आपल्या जवळच्या व्यक्तीकडे मन मोकळे करतो, तसे स्वामींपुढे मन मोकळे करणे म्हणजे प्रार्थना. प्रार्थनेत फक्त मला हे द्या, ते द्या असे मागणे अपेक्षित नाही. प्रार्थनेत कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड असली पाहिजे. स्वामी, आज जो दिवस दाखवलास, जे काही the less त्याबद्दल धन्यवाद. प्रार्थनेत समर्पण असले पाहिजे. स्वामी, माझ्याकडून चूक झाली असेल तर क्षमा कर. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा प्रार्थना आपल्याला बळ देते. ती प्रार्थना अशी असावी की, स्वामी, मला हे संकट सहन करण्याची ताकद द्या आणि यातून बाहेर पडण्याची बुद्धी द्या. अशी मनापासून केलेली प्रार्थना स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचते. हा या तीन मंत्रांमधला सर्वात कठीण पण सर्वात महत्त्वाचा भाग आहे. विश्वास ठेवला, प्रार्थना केली, पण फळ लगेच मिळाले नाही की आपला धीर सुटतो. आपण विसरतो की स्वामी वेळेचे गुलाम नाहीत, तर वेळ स्वामींची गुलाम आहे. आपल्याला जे आत्ता हवे असते ते कदाचित आपल्यासाठी योग्य नसते. स्वामींना बरोबर माहीत असते की आपल्याला काय, केव्हा आणि कसे द्यायचे आहे. ती योग्य वेळ येईपर्यंत धीर धरणे यालाच प्रतीक्षा किंवा सबुरी म्हणतात.
ही प्रतीक्षा म्हणजे आळशीपणे बसणे नव्हे. आपली नित्यकर्मे, आपले प्रयत्न सुरूच ठेवायचे, पण फळाची चिंता स्वामींवर सोपायची. आपली भक्ती, आपले नामस्मरण सुरू ठेवत त्या योग्य वेळेची वाट पाहणे ही एक मोठी साधना आहे. स्वामी आपल्या संयमाची परीक्षा पाहतात आणि जो या परीक्षेत उत्तीर्ण होतो त्याला स्वामी अपेक्षेपेक्षा कितीतरी पटीने जास्त देतात. विश्वास हा समर्पणाशिवाय अपूर्ण असतो. नुसते विश्वास ठेवून भागत नाही, तर स्वामी, माझ्या आयुष्याची दोरी आता तुझ्या हाती, अशी संपूर्ण समर्पणाची भावना हवी. जेव्हा आपण आपला मीपणा आणि मीच सर्व करतो हा अहंकार सोडून देतो, तेव्हा स्वामी स्वतः आपल्या आयुष्याचा भार उचलतात. मग आपल्याला चिंता करण्याची गरजच उरत नाही, कारण आपला चालक स्वतः स्वामी बनलेला असतो. ज्या क्षणी आपला स्वामींवरचा विश्वास दृढ होतो, त्याच क्षणी भीती आपोआप नाहीशी होते. उद्या काय होईल, नोकरी टिकेल का, लोक काय म्हणतील, या सर्व चिंतांमधून मन मुक्त होते. स्वामी माझ्या पाठीशी असताना माझे वाईट होऊच शकत नाही, हा एक विचार मनाला प्रचंड शांती आणि निर्भयता देतो. ही शांतीच आयुष्यातील सर्वात मोठी कमाई आहे, जी या मंत्रातून मिळते. प्रार्थना ही केवळ मागण्यांची यादी नसून ती एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रिया आहे. जेव्हा आपण स्वामींपुढे हात जोडून बसतो, तेव्हा आपण जगातील सर्वोच्च सकारात्मक शक्तीशी स्वतःला जोडून घेतो. हा संपर्क आपल्या विचारांना शुद्ध करतो, मनातील नकारात्मकता, निगेटिव्ह थॉट्स काढून टाकतो आणि आपल्याला कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी एक नवीन सकारात्मक दृष्टी देतो. प्रार्थना आणि प्रतीक्षा या दोन्ही गोष्टी आपल्याला शांत आणि अंतर्मुख करतात. या शांत अवस्थेतच आपला आतला आवाज, इनर व्हॉइस स्पष्ट ऐकू येतो. घाईघाईत आणि चिंतेत असताना बुद्धी योग्य निर्णय घेऊ शकत नाही, पण जेव्हा आपण धीर धरतो तेव्हा स्वामीच आपल्याला आतून योग्य मार्ग सुचवतात. यालाच अंतर्ज्ञान किंवा स्वामींचा कौल मिळणे असे म्हणतात. हे तिन्ही मंत्र आपल्याला आळशी बनवत नाहीत, तर आपल्या कर्माची दिशा योग्य करतात.
विश्वास आपल्याला योग्य प्रयत्न करण्याची प्रेरणा देतो. प्रार्थना आपले हेतू शुद्ध ठेवते, वाईट मार्गाने काही मिळवण्याची इच्छा होत नाही. आणि प्रतीक्षा आपल्याला अपयश आले तरी खचून न जाता पुन्हा योग्य प्रयत्न करत राहायला शिकवते. त्यामुळे आपले कर्म हे निष्काम कर्मयोग बनते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे मंत्र आपल्याला दैवी योजनेचा स्वीकार करायला शिकवतात. आपल्याला जे हवे आहे ते आपल्यासाठी चांगले असेलच असे नाही. स्वामींना आपल्यापेक्षा जास्त कळते की आपल्यासाठी खरोखर काय योग्य आहे. कधीकधी आपण मागितलेली गोष्ट न मिळणे किंवा उशिरा मिळणे हाच स्वामींचा सर्वात मोठा आशीर्वाद असतो. ही समज प्रतीक्षा केल्यावरच येते आणि मग आपले जीवन समाधानी बनते. विश्वास तुम्हाला संकटात उभे राहण्याचे बळ देतो. प्रार्थना तुम्हाला स्वामींशी जोडून ठेवते. प्रतीक्षा तुम्हाला ते मिळवून देते जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. हे तीन मंत्र जो कोणी आपल्या जीवनात पूर्णपणे उतरवतो त्याच्या आयुष्याची दिशा आणि दशा बदलल्याशिवाय राहत नाही. स्वामींना शरण जा, सर्व काही सुखरूप होईल. जेव्हा विश्वास पक्का होतो, प्रार्थना निस्वार्थ होते आणि प्रतीक्षा करण्याची सवय लागते, तेव्हा आपले मन आपोआप फळाच्या आशेपासून म्हणजेच परिणामांच्या चिंतेपासून मुक्त होते. मी माझे प्रयत्न प्रामाणिकपणे केले, आता स्वामी जे काही ठरवतील ते माझ्या हिताचेच असेल, ही भावना मनात इतकी खोलवर रुजते की मन स्थिर आणि शांत होते. यश मिळाल्यावर अहंकार चढत नाही आणि अपयश आल्यावर नैराश्य ग्रासत नाही, कारण करता करविता स्वामीच आहे या सत्याची पूर्ण जाणीव झालेली असते. यालाच स्थितप्रज्ञता म्हणतात, जी गीतेतील एक उच्च अवस्था आहे. ही अलिप्त वृत्तीच माणसाला खऱ्या शांतीचा आणि समाधानाचा अनुभव देते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.